राजकारण्यांच्या पंढरीत वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. बारामतीमध्ये पवार कुटुंबियांचे बॅनर लागलेत. बॅनरवरती Sharad Pawar आणि Ajit Pawar यांचा फोटो आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांचा देखील फोटो या बॅनरवर दिसतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतोय Sharad Pawar आणि Ajit Pawar यांचा एकत्र फोटो दिसतोय. याशिवाय सुनेत्रा पवार यांचा सुद्धा फोटो या बॅनरवरती झळकतोय. राजकारणाच्या पंढरीत सर्व वारकरी भक्तांचं सहर्ष स्वागत असा आशय या बॅनरवरती आपण बघू शकतोय. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांच्याकडून. मंगेश, आपण बघतोय Ajitpawar आणि Sharad Pawar यांचा एकत्र फोटो बॅनरवर आहे, सविस्तर माहिती.
नक्कीच आज बारामतीमध्ये संत तुकाराम महाराज यांची पालखी आलेली आहे. या पालखीच्या स्वागतासाठी baramati येथील देशमुख चौकामध्ये हा अनोखा असा पवार कुटुंबियांचा फलक लावण्यात आलेला आहे. या फलकामध्ये Sharad Pawar, सुप्रिया सुळे, Ajitpawar, रोहित पवार आणि सुनेत्रा पवार यांचे फोटो देखील लावण्यात आलेले आहेत. असं स्वागताचा हा फलक बारामतीकरांचे लक्ष सकाळपासून वेधून घेत आहे.